मंडळी, हे मेथीची भाजी आठ ते नऊ दिवसाची आहे, तीही कचऱ्यावर. नमस्कार, मी आहे पुण्यावरून sangita khare. आपण बघतोय आज मेथीची भाजी कचऱ्यावर लावलेली. तर ही जी झाडं तुम्ही पाहताय ही पूर्ण माझी कचऱ्यावर, म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के कचरा आणि बाकीची माती. तर ही पूर्ण झाडं माझी कचऱ्यावरची आहेत आणि अशी बरीच झाडं आहेत दाखवायला, पण या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवू शकत नाही. तर कशी लावली मी झाडं बघूया. आज लावूया मेथी. तर हा पूर्ण कचरा आहे, तोही घरातला, जो आपल्या भाज्या वगैरे शिल्लक राहतात, पुष्टे, कागदं, अंड्याची टरफलं, केळीची टरफलं, फळांची पूर्ण टरफलं. तर ही केळीची केळी जी आहे ती मी गावाकडून आणली वेचून, केळीच्या बागेतून आपल्या घरच्या, आणि ही शेणखत. तर आता मेथी लावून घेणार आहे आपण टेरेसवर. तर डबा भरलेला तर तुम्ही पाहिलाय, बॅलरचा अर्धा भाग कचऱ्याने पूर्ण भरला आहे. आता त्याच्यावर टाकायची आपल्याला राख. तर ही राख टाकून घेते मी. राख ह्याच्यामुळे टाकायची की आपल्या झाडांना किंवा जे काही आपण लावणार आहे भाज्या वगैरे त्यांना कीड लागत नाही सहसा जास्त करून. तर ही राख पण आपली घरीच तयार केली तरी चालते, लाकडाची किंवा गवऱ्याची, कशाचीही चालेल राख घरी तयार केलेली. तर आता बाकीची माती भरणार आहे. पहा माती किती टाकली आहे मी. जे छोटं ठिकं असतं आपलं, म्हणजे पोतं तुम्हाला माहिती असेल, ठिकं म्हणतो आम्ही, छोटं असतं ते किराणा माल वगैरे आणतो आपण भरून, त्याचे अर्धं टाकले म्हणजे चाळीस टक्के माती टाकलेली आहे मी. आणि आता टाकून घेते मेथीचे दाणे. मेथीचे दाणे ही मी किराणा मालाच्या दुकानातूनच आणलेले आहेत. आता ते आपल्याला बुजून जातील या पद्धतीने त्याच्यावर माती ओतून घ्यायची, अगदी पसरून टाकायची आहे, बी दिसला नाही पाहिजे कुठं. हे पहा झाले माझी माती टाकून. आता आपल्याला पाणी शिंतडून घ्यायचे थोडं थोडं हळूवारपणे.
घातलं. पुन्हा उद्या पण.
सगळी सगळीकडून टाकायचे पाणी आपल्याला, अगदी गरगरीत भिजलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी पाणी नाही टाकलं तरी चालेल, तिसऱ्या दिवशीपासून टाकायला सुरुवात करायची. ही पाय ही पण कुंडी मी तशीच भरली, तुम्हाला दाखवते, मी अगोदरच भरली होती. ह्याच्यात पण आपण मेथीच लावून घेणार आहे. तर हे रात्री पाणी टाकून घेतलं होतं मी माती भरल्यानंतर, त्याच्यात मी मेथीचे दाणे टाकून घेते.
अगदी वरती जशी लावली मेथी त्याच पद्धतीने ह्या कुंडीत पण लावली. हे पहा, तिसऱ्या दिवसाचा रिझल्ट आहे हा. हे चौथ्या दिवशीचा. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. आणि हे आहे ते टेरेसवर आहे मोठा बॅलर आणि हे समोर आहे दाराच्या. अगदी पाचव्या दिवशीचा भाजी आहे ही, पाचव्या दिवशीची. हे पहा कशी वाढत चालली एक एक दिवसांनी. वरती भरपूर ऊन आहे तरी पण व्यवस्थित आली भाजी. आणि हे पहा नऊ दिवसाची भाजी. आणि हे आहे आपलं मनोकामनाचं झाड. त्याची फळं बघा किती पिकलेली आहेत. आणि ही सर्व झाडं माझी जसं आत्ता तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीने लावलेली आहेत. आणि मी शेणखतसुद्धा वापरते.